बघा मित्रांनो, प्रदक्षिणासाठी दिंडी निघालेली आहे. आता दिंडी तुमच्या समोर येत आहे. रामकृष्ण हरी. दोन कशी काढायची आहे ज्ञानराज? कशी? इथं सगळी घाण केली आहे, पूर्ण घाण आहे. नाही त्रास होईल मग चला चला. हो ज्ञानराज, इकडून चला. ते बघा, चला चला, तेच सांगते मी. इकडनं या. चला या म्हणते. चला या पटापट. हो पटापट या. चला. रामकृष्ण हरी बोला. चला या पटापट. वरती लावा. चला लाईन, चला पटापट पटापट. आई आली. हा. या.
असं जाऊ का?
असं जाऊन रोडला आता डायरेक्ट. कुठं? नाही नाही, आता हे सुका रस्ता आहे.
काय म्हणावं त्यांना आता, हिंमत लागते आणायला. काय आमचे राजा दादा
रामकृष्ण हरी.
श्रेष्ठ ब्लॉगर आहेत आमचे.
बघा आता प्रदक्षिणाला दिंडी सज्ज झालेली आहे आणि दिंडी चालू आहे, तुम्ही पाहू शकता. चला आता व्यवस्थित लाईन लावायला सांगा पावजी, लाईन लावायला द्या तुम्ही ते पताकेवाल्यांची. आणि लेडीज जरा मागे राहा, त्यांचे दोन दोन लाईन करायचे आहेत. पुरुष मंडळी या पुढं, या दोन दोन लाईन लावा. तुळशीवाली दोघी जणी राहा. हा लेडीज दोन दोन लाईन लावून घ्या आता. रामकृष्ण हरी. बघा दिंडी चालू आहे प्रदक्षिणासाठी आणि तुम्ही पाहून घ्या दिंडी व्यवस्थित एकदम पद्धतीने चाललेली आहे. प्रदक्षिणा व्यवस्थित झाली पाहिजे. निवृत्ती महाराजांच्या पहिल्या दर्शन घेऊन मग पुढे दिंडी निघणार शंकर भगवान मंदिरात. चला रामकृष्ण हरी.
प्लस पेट फुल वास येते त्याला तवर समजून आणि जास्त घेतलं मी त्याला.
म्हणते याची तू
हा माहिती आहे.
इकडने बाय साईडनी नका जाऊ एकदम. हा थांब जरा, तिकडे बघ. थोडा आत. अरे मुले केल्या ना हाला.
बंद केले, बंद बंद आहे. आता इकडून टाकायचंच नाही, भिंत आहे तिथं, बंद आहे रस्ता, बंद केले. जरा साईड लावा. हा बंद केले, थांबा जरा दोन मिनिटं. ये दीदी थोडं असते असते पुढे ये, असते असती. हा अरे गेल्या वर्षापासून सरळ जाव मग. हा पहिला पण काय काम चालू होता भीतीचा. चला या मामा, साईडला हो तुम्ही, आतमध्ये वा सावकाश. नाचा नाचा. ए ज्ञानराज, सारूसला सांग तू धावते दिसता पुढं. नका काढूया, नका काढूया, कोण नाही बघत या. हा चला, जा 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 जा. कोणते?
कीर्तन बरं का लवकर या पाठ काढून लवकर कर लवकर.
पुढे चला.
पालखी आहे ना. तुकाराम. बघा मित्रांनो, तर निवृत्ती महाराजांची पालखी बघा जस्ट माझ्या पाठीमागे आहे. तिथे दर्शन घ्या तुम्ही आणि धन्यवाद.
चला, असं समोर उभा राहून
चला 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 माऊली. चला मित्रांनो, पाहू शकता निवृत्तीनाथाचं दर्शन घेऊन दिंडी बाहेरला येत आहे. बघा.
केशव महाराज गाडगे यांनी कृपया आपापल्या गाडीकडे जायचं आहे. तुमचे नातेवाईक तिथं गाडीजवळ तुमची वाट बघताय. केशव महाराज गाडगे.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बघा, त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर हा रथ माऊलीच्या पाठीमागे असतो, कधी पुढे असतो. बघू शकता तुम्ही, पंढरपूरला हा रथामध्ये निवृत्ती महाराजांची पालखी येते. रामकृष्ण हरी. नो प्रदक्षिणा मारताना तुम्ही पाहू शकता का किती गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. बघा बघा किती गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. बघा हा धन्यवाद. रामकृष्ण हरी. मग ही आपली नाही, आपली पुढे येते. या आपली का आपले ये ये थांबा भाई, काय त्याशिवाय चल चला माऊली, साईडने चला, चला माऊली चला.
शांताबाई डोळे यांना घेऊन जायचं आहे. चिंचपाडा दिंडी, तालुका सुरगाणा. आपल्या दिंडीतील शांताबाई डोळे हरवलेल्या असून त्या नगर परिषद कार्यालयात आहे. आपल्यापैकी कोणी येऊन त्यांना घेऊन जा.
नाईक मामा महादेव.
आबासाहेब पवार, आबासाहेब पवार जिथे कुठे असेल त्यांनी नगर परिषद कार्यालयात यावे. अविता पवार आपली वाट बघत आहे. आबासाहेब पवार जिथे.